हा सोहळा एका रक्ताच्या नाताच्या पलीकडे एका भावावर विश्वास ठेवलेला हा बहिणींचा सोहळा आहे. हा सोहळा ज्या बहिणीला वाटतं की माझ्या मागे कोणी नाही, आमच्या मागे मंगेश दादा आहे, हा त्या विश्वासाचा नाताचा सोहळा आहे. हा सोहळा हा त्या नात्याचा सोहळा आहे, तो बंधाचा सोहळा आहे. एक बहीण एका भावाला ज्या पद्धतीने राखी बांधते, त्या संरक्षणाची ज्याला हमी असते, तशा ह्या माझ्या बहिणींना आमचा भाऊ आमचं कायम संरक्षण करेल, हा एक नात्याचा तो सोहळा आहे. हा
ओ my brother बंधू मेरे भैया, लाडाच्या दादड्या रे माझ्या भावड्या. ओ my brother बंधू मेरे भैया, लाडाच्या दादड्या रे माझ्या भावड्या. बहिणीची तुझ्यावर वेडी माया, आई बाबा नंतर तुझी छाया. भाऊराया माझा भाऊराया, भाऊराया माझा भाऊराया, भाऊराया माझा भाऊराया.
मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की राजकारणाच्या पलीकडे समाजामध्ये एक विश्वासार्हतेचं एक नातं लॉंग टर्म पूर्ण वेळ टिकेल असं एक नातं वृद्धिंगत आम्हाला करता आलं. मी खरं तर स्वतःला एक भाग्यवान समजतो की एवढ्या तमाम बहिणी माझ्यावर अगदी सख्या भावाच्या पलीकडे जीवापाड प्रेम करतात. जर मी आयुष्यात काही कमवलं असेल तर हीच माझी खरी संपत्ती आहे की ज्या बहिणी माझ्यावर एवढं मोठं प्रेम करतात. कुठल्याही गावात मी गेलो आणि जर एखादी भगिनी जर मी चेहऱ्याने ओळखत नसलो, पण ती जर माझ्याजवळ आपुलकीने आली तर मला 100% खात्री असते की ही माझी भगिनी आहे. आणि हा एका नात्याचा पलीकडचा हा संवाद, हा विश्वास हा निर्माण करताना तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वासही तेवढा ठेवला असं मला वाटतं की माझ्या अडचणीच्या काळात माझ्या पाठीमागे कोणीतरी माझा भाऊ आहे. बहिणींना आता खात्री झाली आहे की आमचा भाऊ कायम आमच्या सोबत राहणार आहे. या CRP ताईंचा एक विषय आहे, त्यांच्याही संदर्भातला आपण निर्णय घेतलेला आहे की त्यांच्याही मुलींच्या संदर्भात आपण आता मदत चालू करणार आहोत. ज्या CRP आमच्या भगिनी आहेत त्यांच्या एका मुलीच्या लग्नाला ज्या पद्धतीने आपण आशा सेविकांचा निर्णय घेतला होता त्याच पद्धतीने CRP ताईंना शब्द दिला होता आणि उद्यापासून एका CRP ताईच्या एका मुलीच्या लग्नाला आपण ती मदत द्यायचं हा निर्णय आज आपण घोषित करत आहोत की जेणेकरून समाजात अजून एक घटक आपल्याला जोडला जाईल. सर्व बहिणींवर माझा विश्वास आहेच की ते माझ्या पाठीमागे कशा उभ्या राहतील याचा आपण येणाऱ्या काळात सगळेजण अंदाज घ्याल. एखाद्या वेळेस आपल्या आजूबाजूचे दोन चार लोक गळतील, पण माझ्यासोबतची एक बहीण मला सोडून जाणार नाही आणि ती काय काय आणेल याचा कोणी अंदाजही घेणार नाही. अरे हे नातं काय असं रात्री तर तयार झालेलं नाही. रस्त्यावर भेटलो काय तरी काय चालणं बरं आहे का, पाय पडले जा गोड बोलली जा, असं नातं नाही. हे नातं त्या बहिणीला एक विश्वास झालाय. कितीतरी बहिणी बोलल्यात, जर तिला तीन भाऊ असेल ती ज्यावेळेस म्हणते की माझा चौथा भाऊ मंगेश दादा आहे, अरे काय कमवलं तर हे नातं मी कमवलं, हा विश्वास मी कमवला.
थोर नशिबान मिळतो असा भाऊराया, भाऊराया, माझा भाऊराया, भाऊराया, माझा भाऊराया.